पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस असल्याची बतावणी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास नवी मुंबई गुन्हे शाखेने अटक केली. आरोपी सज्जाद गरीब शहा इराणी याने त्याच्या साथीदारांसह नवी मुंबई परिसरात गुन्हे केल्याची कबुली दिली असून त्याने पोलीस असल्याची बतावणी केलेले एकूण पंधरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर शंभरहून अधिक गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. गुन्हा उघडकीस आणून एकूण एक कोटी पंचवीस लाख दहा हजार सहाशे शहाऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. उघडकीस आलेल्या गुन्ह्यापैकी खारघर येथील एक, पनवेल शहर पोलीस ठाण्यातील चार, खांदेश्वर येथील एक, कामोठे येथील दोन, खारघर येथील दोन, सीबीडी येथील एक, नेरूळ येथील एक, सानपाडा येथील दोन, रबाळे येथील एक आणि जळगाव रामानंद पोलीस ठाणे येथील एक असे गुन्हे उघडकीस आले आहेत.
झाला होता आणि या गुन्ह्यामध्ये जो व्हिक्टीम आहे त्याचं साधारणतः दीड लाखाचं सोन्याचे दागिने हातचालकीने आरोपीने चोरून नेलेले होते. ही माहिती प्राप्त झाल्यानंतर आपल्या गुन्हे शाखेकडील आपल्या अधिकाऱ्यांनी तेथील तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय माहितीच्या आधारे माहिती मिळाली की याच्यातील जो काही संशयित आरोपी आहे आणि त्यांनी जी काही गाडी वापरलेली होती तिच्यावरून तो पुणे येथे असल्याची आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या मोटरसायकलसुद्धा त्याच ठिकाणी आहे अशी माहिती मिळाल्यानंतर तिथे स्थानिक पोलिसांच्या मदतीने छापा टाकला. हा छापा बारा ऑक्टोबर रोजी त्याच्या राहत्या ठिकाणावर टाकण्यात आला होता आणि ज्यावेळेस तिथे छापा टाकला त्यावेळेस तिथे त्याच्याकडून त्याच्या पत्नीकडून, आरोपीचं नाव आहे सज्जाद गरीब शहा इराणी, याच्या पत्नीकडून फिजा सय्यद इराणी, फिजा सय्यद इराणी त्याच्या पत्नीचं नाव आहे, तिच्याकडून अकराशे शहाऐंशी ग्रॅम म्हणजे एक किलो एकशे शहाऐंशी ग्रॅम इतके सोन्या चांदीचे ओरिजिनल असलेले दागिने हे तिच्याकडे मिळून आले. या सर्व दागिन्यांची किंमत साधारणतः एक कोटी पंचवीस लाख दहा हजार आठशे शहाऐंशी इतकी आहे आणि या गुन्ह्यांमध्ये जी वापरलेली मोटरसायकल होती ती मोटरसायकलसुद्धा त्या ठिकाणी मिळून आलेली आहे. या आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून विचारपूस केल्यानंतर आपल्या नवी मुंबई परिसरातील म्हणजे नवी मुंबई आयुक्तालयातील जवळजवळ सोळा गुन्हे याच्यामध्ये उघड झालेले आहेत. पोलीस बतावणीची हे सर्व गुन्हे आहेत आणि त्याच्यामध्ये खारघरची तीन, पनवेल शहर पोलीस स्टेशनची चार, कामोठेचे दोन, सानपाड्याचे दोन, रबाळेचे दोन, नेरूळ, खांदेश्वर आणि सीबीडीचा प्रत्येकी एक असे एकूण सोळा गुन्हे या ठिकाणी डिटेक्ट झालेले आहे. आणि एक जळगावचा आहे रामानंद पोलीस ठाण्याचा, तो पण यामध्ये डिटेक्ट झालेला आहे.
आणि या सर्व गुन्ह्यांव्यतिरिक्त त्याचं जर पूर्व गुन्हेगारी जर पाहिली तर तो नुकताच मार्चमध्ये मोक्कामधून सुटलेला होता. जवळपास शंभरच्या वर गुन्हे त्याच्यावर आत्तापर्यंत दाखल आहेत आणि आता मार्चमध्ये सुटल्यानंतर पुन्हा त्यांनी हे असे त्याच्या गुन्हेगारीचे कृत्य त्यांनी चालू ठेवलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त, सहआयुक्त, अप्पर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सहाय्यक पोलीस आयुक्त लांडगे साहेब आणि त्यांची टीम, युनिट दोनचे अनिल पाटील पी आय आणि A P I Eknath Desai आणि पी एस आय देशमुख आणि त्यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे. तर ही आपली आता पहिली प्रॉपर्टी ऑफेन्सेसची माहिती होती. प्रेस नोट तुम्हाला सगळ्यांना मिळालेली आहे.
ती बाईक चोरीची होती की काय?
हो.
हां, बाईक चोरीची चोरीची बाईक होती.
चोरीची ना?
ती कुठल्या गुन्ह्याची होती आपली?
रामानंद रामानंद प्रशांत, जळगाव.
ते रामानंदचे जळगावची चोरी.
जळगावची. ओके. आणि त्याची पत्नी ज्या ज्वेलर्सवाल्याला विकायला चाललेली किंवा जे हे करायला चालली त्याच्या संदर्भात काय ते?
नाही, तो तपास चालू आहे.
ओके.
तो जसा तपास पुढे हे होईल.
अजून बरेच गुन्हे
नाही, याच्यामध्ये पर्टिक्युलरली आता हा पहिला आरोपी आपल्याला मिळायला मिळालेला आहे आणि याचे अजून सहकार्य आहे. मला वाटतं दुसरा पण अजून वनवानीला पण आपण
तीन आरोपी आहेत अजून, पण ते नाव नाही सांगू शकत.
नावं आता नावं ना.
एकाचं नाव दिलेलं आहे आपण याच्यामध्ये. तीन आरोपी अजून आहे, ते आरोपी सुद्धा त्याच्यामध्ये आहे.
सर, सोन्याव्यतिरिक्त पैसे वगैरे काही?
नाही, त्याच्यामध्ये काही कॅश मिळालेली नाही. मोटरसायकल, चोरीची मोटरसायकल मिळाली.
ओळखपत्र मिळालंय, पोलीस पोलिसाचं ओळखपत्र पण मिळालं.
हां, त्याच्यामध्ये विशेष म्हणजे त्यांनी बनवलेलं पोलिसांचं, पोलीस इन्स्पेक्टरचं ओळखपत्र त्याच्यामध्ये मिळालेलं आहे. ते पण तुम्हाला दाखवू आम्ही. त्याच्या बॅगमध्ये काही I D cards मिळालेले आहेत, त्याचं आधार कार्ड मिळालेलं आहे आणि पोलिसांचं एक बनवलेलं पोलीस इन्स्पेक्टरचं I D card मिळालेलं आहे.
आधार कार्ड ओरिजिनल होतं का? आधार कार्ड.
आधार कार्ड ओरिजिनल आहे.
ते बायकोला म्हणजे पत्नीला काय सह आरोपी केलं?
नाही, आता तो तपासात आम्ही निश्चितच पाहू. आता तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्या पद्धतीने करू.